नमस्कार, मी आज तुमच्यापुढे माझी कविता आयुष्यातील हिरे माणके ही सादर करणार आहे. त्याआधी कवितेची थोडी प्रस्तावना. आयुष्याची साठी पार केलेलं एक जोडपं, आयुष्याची साठी ऑलमोस्ट पार झालेली आहे, म्हणजे जवळजवळ आयुष्यातील 30 ते 35 वर्ष त्यांनी सहजीवनात घालवलेली आहेत. मग अशा वेळी त्यांची जी काही अपत्य असतील, मुलगा असेल, मुलगी असेल, जे काही असेल ते, एकतर त्यांची लग्न झालेली असतील किंवा लग्न लावून देण्याच्या मागे असतील, म्हणजे थोडक्यात काय तर त्यांचं आयुष्य थोडंफार शांततेकडे जात आहे. तर अशा वेळेला काही काही वेळेला गतकाळातल्या काही आठवणी काढल्या जातात. तर अशाच गतकाळातील आठवणी त्या जोडप्यातल्या नवऱ्याच्या साईडने मांडायचा मी प्रयत्न या कवितेद्वारे केलेला आहे. तर सुरू करूया कविता आयुष्यातील हिरे माणके. गाठली आज मी साठी तुमच्या भक्कम साथीने, गाठली आज मी साठी तुमच्या भक्कम साथीने, प्रश्न एकच सतावतो की हातांच्या की टोमण्यांच्या साथीने. नका हो सौभाग्यवती रागाने अशा पाहू, नका हो सौभाग्यवती रागाने अशा पाहू, आयुष्याच्या या टप्प्यावर राग तुमचा कसा मी साहू. टिचभर नाकाला त्या राग कसा हो सोसवेल, टिचभर नाकाला त्या राग कसा हो सोसवेल, क्षणातच मग तो डोळ्यांतून बरसू लागेल. अश्रुधारा त्या बरसता अस्त्रे माझी होती पराजित, अश्रुधारा त्या बरसता अस्त्रे माझी होती पराजित, मम अप्सरेला दुखावले मी, ही बोचणी लागेल मग सतत. 35 वर्षांचा हा संसार तुमचा तो पाठिंबा खंबीर, 35 वर्षांचा हा संसार तुमचा तो पाठिंबा खंबीर, तुमच्याशिवाय या नुसत्या कल्पनेने हातापायाला सुटतो कापर. आठवा ते सगळे क्षण सोनेरी नवपरिणीत जोडप्याचे, आठवा ते सगळे क्षण सोनेरी नवपरिणीत जोडप्याचे, आहा काय ते लाजणे भान हरपले ते चित्ताचे. लाडक्यांचे ते जन्म म्हणजे जणू दुग्ध शर्करा योग, लाडक्यांचे ते जन्म म्हणजे जणू दुग्ध शर्करा योग, नका आणू पाणी हो डोळा आठवणी त्यांचा वियोग. वियोग आठवण्यापरी आठवा त्यांची मस्ती आणि प्रगती, वियोग आठवण्यापरी आठवा त्यांची मस्ती आणि प्रगती, आठवता ते एकवार बघा पळेल सगळी अंगातील सुस्ती. लेकही नांदते सुखाने दृष्ट न लागो तिच्या संसाराला, लेकही नांदते सुखाने दृष्ट न लागो तिच्या संसाराला, सुयोग्य वधू बघुनी बंधनात अडकवू हो लेकाला.
नका हो आणू पाणी डोळ्याला, लांबूनच बघू संसाराला दोघांच्या. नका हो आणू पाणी डोळ्याला, लांबूनच बघू संसाराला दोघांच्या. उगाचच कशाला हवी हो आपली लुडबुड संसारात नवपरिणितांच्या. आठवा ना हो तुम्ही एकदा किती दडपल्या मी इच्छा तुमच्या. आठवा ना हो तुम्ही एकदा किती दडपल्या मी इच्छा तुमच्या. तुम्हीही नकळत सोडल्यात त्या गुरफट्टाना ओझ्यात संसाराच्या. आता थाटू की मस्त राजा राणीचा संसार. आता थाटू की मस्त राजा राणीचा संसार. कशाला हवा हो मागे आता दुसरा कसला घोर. स्वच्छंद जगू हो जीवन साथीने एकमेकांच्या. स्वच्छंद जगू हो जीवन साथीने एकमेकांच्या. नवपरिणितांनाही वाटावा हेवा ऐकुनी कथा आपल्या सहजीवनाच्या. नाही हो चावटपणा नाही, मम मनीची ही एक आस. नाही हो चावटपणा नाही, मम मनीची ही एक आस. तुम्हीही थाटावा संसार तुमच्या स्वप्नांपरी खास. आता का हो डोळ्यात आसवे आताच्या या मंगलक्षणी. आता का हो डोळ्यात आसवे आताच्या या मंगलक्षणी. डोळ्याचे डोह नेहमी भरलेले सदोदित वाहते निरंतर पाणी. मान्य आहे कधी न मांडल्या मी या मनीच्या भावना. मान्य आहे कधी न मांडल्या मी या मनीच्या भावना. पण साष्टांग नमन माझे तुमच्या अखंडित परिश्रमांना. आता वाटतो परत थाटावा तुमच्या साथीने संसार. आता वाटतो परत थाटावा तुमच्या साथीने संसार. तुमच्या भग्न झालेल्या स्वप्नांना मग फुटेल की हो बहर. हळूच घालू त्यांना पाणी प्रेमाचे आपल्या. हळूच घालू त्यांना पाणी प्रेमाचे आपल्या. जगापुढे ठेवू आदर्श सहजीवनाचा आपल्या. द्याल ना मला अशीच साथ पुढच्या प्रवासात. द्याल ना मला अशीच साथ पुढच्या प्रवासात. खरेच सांगतो तुमच्याशिवाय काहीच गम्य नाही संसारात. चला आता आठवू काही आयुष्यातील हिरे माणके. चला आता आठवू काही आयुष्यातील हिरे माणके. त्यांची आणि तुमची साथ मिळता बाकी सर्व पडतील त्यापुढे फिके. कविता जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.